त्यांच्या हातात जर समजा गण आहे तर धावणार कोण धावणार आहे सांगा, बरोबर ना?
तीन डोसा द्या, दोन मेंदू.
पण जसं जसं गेलं ना ते सगळे सगळे गण जवळ गेले ना, लगेच उचललं झालं, असं बोलत नाही बसले, उचललं ना लगेच ते. तुम्ही पाहिजे होतं तिथं. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका आनंदमयी प्रवासात. तर आजचा आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा तिसरा दिवस. कालचा ब्लॉग तुम्ही नक्की पाहिला असेल आणि कालच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं, आपण हरिपाठ हरिपाठ केला, पण पारायण आपला बाकी होता. आता पारायणच चालू आहे, पारायणाला चाललोय मी. नाश्ता वगैरे सर्व करून झालाय, फ्रेश पण झालोय. कालची रांगोळी पण आपण तुम्ही कालची रांगोळी तुम्ही बघितली पण असेल, पण ती आता पूर्ण दाखवतो तुम्ही तुम्हाला. आणि तिथूनच लगेच पारायणाला जाऊन बसतो. फक्त एक तास राहिलाय म्हणून थोडीशी घाई करतो, आज काय जास्त बोलत बसत नाही. बाकी आपण आहेत, बाकी दिवस कंटिन्यू आहेतच. बोलत राहू बोलत राहू. वायफाय चालू ठेवतो, तिकडूनच अपलोड करतो व्हिडिओ.
महायोगी यांचे समाधान ठेवून केले जगाचा दिन या लागी माझे मन प्रत्यय.
आमचा पंचवीस तारखेला.
आमचा उदय
मग आम्हाला बोलवणार की नाही? आम्ही बोलू आमच्या वेळेस.
दरवर्षी असतो वाडाला. चल मी मानस आमच्या आमच्या वेळी येतं ना, असं काय नाही याचं त्याचं नाही, प्रत्येकाच्या वेळेस किरपणांच्या पण जातो, या घरी पण जातो, त्या घरी पण जातो आम्ही.
असं आहे का?
हा <clears throat> तर उद्या
मग तू काय पारायण पारायणावरून अर्धा उठून पडायला का?
व्हिडिओ अपलोड करायची होती, व्हिडिओ अपलोड करायची होती.
झोप आली होती का? मी मध्ये गिरीश असं नाही ना.
मी बरोबर बसलो ना, पंधरा मिनिट आधी उठलो बाराच्या, का बोललो व्हिडिओ अपलोड करायची, मग पटकन आलो घाई घाई, थंबनेल वगैरे तोच जरा एडिट करून टाकला.
आम्हाला पण ये घर ना.
तर मी गोरावा किती दिसतो बिना लाईटीचा, बघू पदे इतर. तू पण आहेस पण माझ्या एवढी नाही.
एकदम असा या.
आता मी चाललो खांबलकर बाबांच्या घरी, त्यांना विचारतो आज काही सामान वगैरे आणायचे का, कारण तिथे गेलो काय बोलता येत नाही तिथं आपण.
तू काला पण आहे, सावळा आहे असं मस्त.
हा हो बाबा हो, आपली हिंमत नाही झाली अजूनपर्यंत बोलाची.
हा हा.
ओला हो केलाय फक्त.
हो मामा. मम्मी आम्ही त्याशी शौर्याचा ना मारायला
इकडं ना, ऐक ना, तू मूर्ख आहेस. हो बाबा हो.
त्याशी शौर्याचा ना मारायला खांबालकर मामा घरात का आमच्या. मी बोलले बाबा एवढ्या जोरात आली का मी शून्यला असं करून राहिले. काय रे काय झालं तिकडे
मला टालीच्या पट टालीला तो असतो तो पट्टा त्याच्या खाली मारले आम्हाला, मला मानसला.
मामा तर कबड्डी खेळायला आला ना तिला लक्षात ठेव.
तर आता आपण त्यांच्या घरी चाललोय, कारण उद्या आपला उद्या आपला आपल्या कुटुंबाचा
रोशनचा दिल्या
काल इथं धिंगाणा घालायचं ना तिकडून.
जेवण आहे. उद्या आपल्या कुटुंबाचा जेवण आहे, तर त्यासाठी आपण आता खामकर बाबांच्या घरी चाललोय की काय आणायचं वगैरे असेल तर. मग आता काय तरुण पोरे आहे कुटुंबात, तर जरा
हा
दिल्या
म्हाताऱ्या माणसाला
पुढाकार घेतला पाहिजे.
ए सावरोलीला जात ना बघण्याला माणूस नाही चल बोलला काही.
म्हातारी झाली ती आता. हे पण सावरलेला मजा यायची का हरिपाठाला, जाम मजा यायची. ते बाबाजी होता ना एकदम मस्त. तर मित्रांनो आता हरिपाठाला सुरुवात झाली, तर आता मी पण निघतोय. जय जय राम कृष्ण हरी. मला पण दिला पाहिजे बोलायला. राम कृष्ण हरी. चला मग आता चिंटी पण आलाय, जोड पण होईल आज नाचायला मस्त आज. पण पाय भरलात, पाय पोटऱ्या भरल्यात अख्खे काल नाचून. बघू आज गरमी आल्यावर जा. तर आता खूपच नाचून झालंय आणि आता आम्ही आलोय अर्धा हरिपाठ टाकून ताईला घ्यायला. आता जडच वाटते जरा ताईला घ्यायला यायला, पण आता काय कर्तव्य आहे, कर्तव्य पार पाडलेच पाहिजे. जसे ती पैसे देऊन मला माझं कर्तव्य पार पडतं. तर आज पंडित नाक्यावर खूप गर्दी आहे, जो काल गोळीबार झाला त्या कारणाने. काका इथेच आहेत, पोलीस काका.
महाराज करा सुरुवात.
अरे थांब ना, फोटोग्राफरला फोन करतो, बोलू दे. त्याचा फोटोग्राफर बोलू दे मला थांब.
भजनी मंडळ आवरे पंक्या पंक्या दोन ओली बोलून दाखव पंक्या मला, दोनच ओली.
आता आता जर आता दाखवलं ना तर सगळी लोक बोलतील पोरा चांगली ती. इकडे आहे का लगेच?
कोणाच्या प्रत्येकाच्या टिकलाय बघ रे सागर, इकडे बघ, प्रत्येकाच्या टिकलाय महाराज सोडून. महाराज इकडे बघा, महाराज सोडून प्रत्येकाच्या टिकलाय.
काला आहे काला. महाराज काला आहे.
हा मी बसणारच नव्हतो ना. हा मंडळामध्ये माझं नावच नाही ना.
बरे भाई, महाराजांच्या काला टिकलाय बघ. आई बोलतो आई मग
अरे महाराज असं झाकून नका ना ठेवू तुम्ही.
आता नी- वाक्य तरी नीट बोल, दाखवून नका ठेवू मला. वाक्य झाला.
उत्तम असे उत्तम असे चकवा वादक अं, भावेश केळकर. अं, लाजू नको तू. काय घेतलाय हे, काय घेतलंय त्यांनी? हा अजून हा असे आमचे मृदुंगमणी अं, आदित्य करत यांचे आपल्या अं, भजनी मंडळात हार्दिक स्वागत.
ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासे.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण
हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम राजा राम जय जय राजा राम राजा राम राम कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. गोट्याऊ गोट्याऊ, आपला ऐक ना, आपला मंडळ आहे ना नवीन आहे, कोणाला समजला नाही पाहिजे म्हणून माईक बंद करून बोलतो.
हॅलो.
सध्या आपली सध्या आपली मंडळी सगळी नवीन आहे, तर कृपया तर कृपया अं, काय बोलते श्रोतेही श्रोतेच ना श्रोतेही सर्वांनी समजून घ्यावे. अतिशय सुंदर असे अं, वादन आमचे आदित्य गर्दे करत आहेत, तसेच सुंदर अशी साथ योगेश किरपण आणि आकाश ग- गसले यांची.
तुला कसाई तुला कसाई तुला कसा मी विसरू.
विठ्ठला तुमय करू देवा तुला कसा विसरू, तुमय करू देवा तुला कसा विसरू. समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय स्वामी महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओ किरण महाराज, थोडस गुळ सांगा. गुळ महाराज, गुळ घेऊन या जरा.
गुळ आमच्या घरी.
कसं कसं कोरडा पडलाय जरा.
धन्य इंद्राय धन्य इंद्राय
धन्य इंद्रायणी पिंपळाच पार, धन्य इंद्रायणी पिंपळाच
धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार.
अरे होय, पण गणपतीचा असेल तर काय प्रॉब्लेम काय?
सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी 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 दोरी, हळवीत झोका गेला लांब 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 लांब, हळवीत झोका गेला येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलवीत झोका गेला, हो हो हो, हलवीत झोका गेला. येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलवीत झोका गेला, हो हो हो, हलवीत झोका गेला. येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब.
त्याला दोन नंबर दिला.
आम्ही ऐकलं नाही, आमची माणसं असतात ते आम्हाला सांगत असतात.
कोणचा कोणाचा होता?
आम्ही आम्ही असं ना डायरेक्ट आम्हाला जायचं पाऊल पण नाही
याला याला
तुला दोन नंबर वाटला काय?
मारणार आम्ही.
एक नंबर फिक्स होता, एक नंबर
त्याला दोन नंबर दिला ते.
जाऊ दे आता भाऊ, एवढी मदत केली.
नाही आहेत अजून, अजून आहेत.
कुठे गेला तो? नाही अरे तसं नाही, भजनाला बसला तू, भजनाला बसला असा साऊंड सिस्टम वाला असून.
एक नंबर फिक्स होता ना, एक नंबर फिक्स होता ना तो. वाटतो त्यांच्या बापाची नंबर एक नंबर त्यांच्या बापाचा.
जाऊ दे का? लाव लावले का तुम्हाला पाकला नव्हता
मग सावकाश जाऊ दे आता गाडी.
म्हणून तर थांबलो.
अरे तरी पोरा कोणीच नव्हती, ही सगळी नवीन आहेत. यो ना मीच बस दोघच जण होतो आम्ही.
याच्याकडे असेल,
ना गिरीश
याच्याकडे
चालू आहे.
याच्याकडे असेल.
हो हो चालेल ना, बस का.
चला तुझी माझ्याकडे घातली
तुझी आहे का बुवा?
अरे माझी वेळ आहे का?
रात्री चालू
हे बघ माझा फोटो.
कुठे कुठे गेले हल्दीला?
मी हल्दीला लग्नाला गेलतो, लग्नाला गेलो होतो रात्रीचं लग्न.
लग्नाला गेले? रात्रीचं लग्न, रात्रीचं लग्न.
अरे रात्रीचं लग्न साडेसात वाजता लागून मोकळं झालंय.
हा.
यो मस्त पनीर टिक्का, पालक पनीर, अजून काय नाही.
हा सगळं
अडचण आली.
हा
तर फ्रेंड्स, आजच्या आपल्या भजनाचे स्वर इकडे तिकडे गेले असतील, पण प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर आनंद होता भजनामध्ये. असू देत. तर हा हरिनामाचा गजर चालूच राहणार आहे आणि तो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करा, ज्याने आपले ब्लॉग अजून वाढत जातील, सबस्क्रायबर वाढत जातील, मोटिवेशन वाढत जाईल, बरोबर. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Good night, good bye. चला आता पावणे पाच वाजलेत, झोपू दे.